नमस्कार. गाणं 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 मस्त मस्त गाणं, जबरदस्त गाणं, भारी भारी गाणं, सतराच्या पाड्यावरचं एक जबरदस्त गाणं, भारी भारी मस्त मस्त गाणं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया सतराच्या पाड्यावरचं एक भारी भारी मस्त मस्त जबरदस्त गाणं. रा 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 ला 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 रा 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 सतरा एक सतरा, सतरा दोन्ही चौतीस, सतरा त्रिक एकावन्न, सतरा त्रिक एकावन्न, सतरा त्रिक एकावन्न, सतरा त्रिक एकावन्न, ला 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 रा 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 सतरा एक सतरा, सतरा दोन्ही चौतीस, सतरा त्रिक एकावन्न, सतरा त्रिक एकावन्न, सतरा चौक अडुसष्ट, सतरा चौक अडुसष्ट, सतरा पाचा पंच्याऐंशी, सतरा सखी दुवशे, सतरा सखी दुवशे, सतरी सखी दुवशे, सतरी सखी दुवशे, रा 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 ला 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 रा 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 ला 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 सतरा एक सतरा, सतरा दोन्ही चौतीस, सतरा त्रिक एकावन्न, सतरा चौक अडुसष्ट, सतरा पाचा पंच्याऐंशी, सतरा पाचा पंच्याऐंशी, सतरी सखी दुवशे, सतरी सखी दुवशे, सतरा सहा एकोणीसशे, सतरा सहा एकोणीसशे, सतरा सात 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 एकोणीसशे, सतरा आठ छत्तीसशे, सतरा आठ छत्तीसशे, सतरा नऊ त्रेपन्नाशे, सतरा नऊ त्रेपन्नाशे, सतरा दहा सत्तरशे, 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 रा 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 ला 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 सतरी सखी दुवशे, सतरी सखी दुवशे, सतरी सखी दुवशे, सतरी सखी दुवशे, सतरा सात एकोणीसशे, सतरा सात एकोणीसशे, सतरा आठ छत्तीसशे, सतरा आठ छत्तीसशे, सतरा नऊ त्रेपन्नाशे, सतरा नऊ त्रेपन्नाशे, सतरा दहा सत्तरशे, सतरा दहा सत्तरशे, सतरा दहा सत्तरशे, सतरा दहा सत्तरशे, रा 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 ला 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 रा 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 सतरा एक सतरा, सतरा दोन्ही चौतीस, सतरा त्रिक एकावन्न, सतरा चौक अडुसष्ट, सतरा चौक अडुसष्ट, सतरा पाचा पंच्याऐंशी, सतरा पाचा पंच्याऐंशी, सतरी सखी दुवशे, सतरी सखी दुवशे, सतरी सखी दुवशे, सतरी सखी दुवशे, सतरा सात एकोणीसशे, सतरा सात एकोणीसशे, सतरा सात एकोणीसशे, सतरा सात एकोणीसशे, रा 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 ला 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 सतरी सखी दुवशे, सतरी सखी दुवशे, सतरा सात एकोणीसशे, सतरा सात एकोणीसशे, सतरा सात एकोणीसशे, सतरा सात एकोणीसशे, सतरा आठ छत्तीसशे, सतरा आठ छत्तीसशे, सतरा नऊ त्रेपन्नाशे, सतरा नऊ त्रेपन्नाशे, सतरा दहा सतराशे, सतरा दहा सत्तरशे, सतरा दहा सत्तरशे, सतरा दहा सत्तरशे, रा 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 ला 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 रा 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 ला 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 रा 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 रा. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.